मी तुम्हाला सहज सांगतो, आजच्या काळामध्ये, या धक्काबुक्कीच्या काळामध्ये शारीरिक विश्रांती महत्त्वाची आहे का मानसिक विश्रांती महत्त्वाची आहे? मानसिक विश्रांतीची गरज आहे. कामाने काही होत नाही. कष्ट करणारी माणसं आपण पाहिलेली आहेत, तुम्हीही कष्ट करता. मृदुंग वाजवताना कष्ट होतात कशाला? हाताला. पण जर मानसिकता बिघडली, बिघडली म्हणण्यापेक्षा शेजारच्याने बिघडवली तर व्यथा कुठं होतात? मनाला. डॉक्टरकडे गेल्यानंतर ज्याला झोप येत नाही त्याला झोपेच्या गोळ्या दिल्या जातात. मग आता झोप काय येत नाही हे काही सांगण्याचं कारण आहे का? अहो, तळमळ. अहो बेडरूम पन्नास लाखाची बांधली पण झोप नाही ना आणू शकत इकत. काय चुकीचं बोलतो का? झोप आणता येते का इकत? समाधानाने झोप येण्याकरता तुम्हाला सहज बोलतो बरं का, समाधानाने झोप येण्याकरता सत्कर्म करावं लागतं. दुष्कर्म करणाऱ्याला कधीही समाधानाने झोप येत
नाही.
हात काढा. आपण वारी करतो, शारीरिक विश्रांती मिळत नाही पण मानसिक विश्रांती किती मिळते. कल्पना करा, सहज घरामध्ये एखादा थोडा छोटा मोठा आवाज झाला तर झोप मोडते. लाखो वारकऱ्यांचे टाळ कानावर पडून सुद्धा सुखाने झोप लागते. ही मानसिक विश्रांती आहे.